एक जणाची कंपनी बंद पडली आणि कंपनी बंद पडल्याच्या नंतर त्याने फोन केला आपल्या मित्राला, म्हणे अरे पंधरा दिवस झाले कंपनी बंद पडली. म्हणे मग लाखो रुपयाचं नुकसान झालं. म्हणे कृपया पटदिशी काहीतरी उपाय सुचव. उपाय सुचवायचा त्यांनी त्याला सांगितलं, पण त्यालाही उपाय सुचना आणि याला सुचना. त्याच्याजवळ जे काही इंजिनियर होते ते सगळे इंजिनियरनं त्यांनी एक एक बोल्ट मशीनचा खोलला, एका एका जागेवर एक एक पार्ट केलं आणि एका एका जागेवर एक एक पार्ट केलं तरी ते पुन्हा जोडून काही मशीन चालू होईना. मग त्याने पुन्हा दुसऱ्या मित्राला फोन लावला. तो म्हणे अरे गड्या इथं नाही, पण कुठं आहे? मुंबईला आहे. जर तुला जमत असेल तर मुंबईवरून बोलून घेतो त्याला, मग काही हरकत नाही. अरे आतापर्यंत तर आता कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं, बोलव त्याला आणि बोलून माझं हे एवढं यंत्र चालू करून द्यायला सांग. त्यांनी त्याला तार पाठवली, जुना काळ, तार पाठवली आणि तार पाठवून तो बोलून घेतला. तो आला, आल्याच्या नंतर त्याने ते मशीन पाहिलं, मशीनच्या व्यवस्थित सर्व बाजूनी चक्कर मारली, मशीन पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आता मला एक वस्तू मिळेल का? म्हणे हो, काय पाहिजे तुम्हाला? आता मशीन चालू करायचं ना. यायला वाटलं काही पाने नट बोल्ट काही त्याच्यात विशेष काही लागत असेल ते मागल. ते म्हणे काही नाही, मला एक हातोडा द्या. घेतला एक हातोडा, हातोडा घेतला आणि त्यांनी त्या मशीनच्या विशिष्ट जागेवर एक ठोका दिला. जसा ठोका पडला तसा एका ठोक्यात मशीन सुरू झालं. भर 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 भर. लोक चमत्कार करू लागले. महिना झाला आपण झटतो, एक एक पार्ट एका एका ठिकाणी केला आणि यांनी एका ठोक्यात चालू केलं. यांनी मशीन एका ठोक्यात चालू झालं. आणि सगळ्यांनी टाळ्याचा कडकडाट केला, आनंद झाला सगळ्याला. अरे मशीन चालू झालं, मशीन चालू झालं, कंपनी सुरू झाली, कंपनी सुरू झाली. आनंद तर सगळ्याला झालाच, पण त्या आनंदाच्या भरात ज्यांनी यजमान होता ते जो कंपनीचा मालक म्हणे तो आता याला काय द्यावं लागेल बुवा, यांनी एका ठोक्यात मशीन सुरू केलं, आता याला काहीतरी द्यावं लागेल. मग चला याला ऑफिसमध्ये बोलावलं. ऑफिसमध्ये बोलावच्या नंतर हाल शाल सत्कार सगळं काही झालं. मग म्हणे भाऊ तुला काय द्यायचं? कायद्याचं बोला, पण कायद्याचं बोला, <clears throat> कायद्याचं बोला आणि कायद्याचं बोला, काय द्यायचं बोला. तो म्हणे जास्त काय नको, जुना काळ, जास्त काय नको, एक हजार द्या. जुना काळ तारचा सांगतो मी, एसटडीचा पण नाही. एक हजार आणि ते पण एक हातोडी आणायचे. हे का भाव झाला का म्हणे? तुम्ही किती हातोडे आणले?
मोजलेच नाही. एक हातोडीला एक हजार. अहो किती पैसे झाले? अहो ही का पद्धत झाली का? पण तोही इंजिनियर होता, तो काही साधा नव्हता. त्यांनीही सांगितलं, महाराज अहो म्हणे साहेब, हातोडा हाणण्याचा एकच रुपया, पण हातोडा कुठं हाणायचे याचे नऊशे नव्याण्णव रुपये. विठाला, याच्याकडे हातोडे हाणणारे कमी होते का? मनात आला असता तर सगळ्या मशीनचा चुरा केला असता. पण हातोडा कुठं हाणायचा याचे नऊशे नव्याण्णव आणि हातोडा हाणण्याचा मात्र एकच रुपया. हे कशा करता सांगितलं मी? कर्म एकच टक्का पण लागतं, आणि म्हणून मोक्षाकरता म्हणून ज्ञान नऊशे नव्याण्णव टक्के जरी लागत असलं पण एक टक्का का होईना कर्म लागतं. या साधनाचा समन्वय साधला गेला पाहिजे. आई तर.